छत्रपती शिवाजी महाराज यांची 394वी शासकीय जयंती कोपरगाव नगर परिषदेच्या वतीने मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने पहाटे 5:30च्या सुमारास महाअभिषेक करण्यात येऊन महाआरती करण्यात आली. सदर प्रसंगी मुख्याधिकारी तथा प्रशासक शांताराम गोसावी, उपमुख्याधिकारी मनोजकुमार पापडीवाल यांच्यासह नगरपरिषद शिक्षण मंडळाचे मुख्याध्यापक तसेच शिक्षकवृंद अशा एकूण 11 उभयतांच्या शुभ हस्ते महाअभिषेक पूजन, महाआरती विधिवत संपन्न झाली. विधिवत पूजा झाल्यानंतर राज्य शासनाच्या मार्गदर्शक सूचनेनुसार राज्यगीत गायन करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमाप्रसंगी पहाटे वातावरण शिवमय झालेले होते. नगर परिषदेचे माजी नगरसेवक संजय जगताप, सामाजिक कार्यकर्ते संजय काळे, मंदार आढाव, मनोज नरोडे, पत्रकार अनिल दीक्षित यांच्यासह नगर परिषदेचे अधिकारी, कर्मचारी, नगर परिषदेच्या माध्यमिक, प्राथमिक शाळांचे शिक्षक, शिक्षिका तसेच नागरिक उपस्थित होते. नगर परिषदेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वरूढ स्मारक परिसरात आकर्षक विद्युत रोषणाई, आकर्षक धबधबे तसेच ध्वनिक्षेपण व्यवस्था करण्यात आलेली होती. याकरिता विद्युत अभियंता रोहित सोनवणे व त्यांच्या टीमने विशेष परिश्रम घेतले. तसेच एम.के. आढाव विद्यालयाचे बाळासाहेब विखे, मारुती काटे, नगरपरिषद शिक्षण मंडळाचे अमित पराई व निलेश बुचकुले यांनी जयंती सोहळा पार पाडण्यासाठी विशेष परिश्रम घेतले.